विहान गुड मॉर्निंग बोल. ए विलू, गुड मॉर्निंग बोल.
गुड मॉर्निंग बोल मला. Good morning, good morning, good morning.
Good morning, good morning. इथं विहान सकाळ सकाळी मम्माचा आपला ब्लॉग बघतोय.
घेतलेला आहे.
काय बघतोय तू?
आता माझ्याकडे आपण ह्याच्यामध्ये चीज किंवा पनीर.
मम्माचा ब्लॉग, मम्माचा ब्लॉग. तर हे मी विहानचं मॉर्निंगचं नाचणी सत्व देत आहे. ॲक्च्युली आठ वाजलेले आहेत, तो लवकर उठला होता सहाला, म्हणून मी त्याला आज लवकर देते हे. तर इथं विहान मॉर्निंगचं आपलं मस्त नाचणी सत्व खाल्लं आणि आता झोपलेलं आहे. आता जवळजवळ सव्वा आठ झालेले आहेत. लवकर उठला होता म्हणून आज तो लवकर झोपला. आता सकाळी ह्यांच्या वेळा अशा फिक्स नसतात. तर किती पावणे अकरा वाजलेले आहेत आणि इथे विहान हा खेळतोय. अजून त्याची आंघोळी आहे, मॉलिश आंघोळी आहे. तर मी आता त्याला बराचसा मध्ये दूध पिला वगैरे, परत खेळतोय आता. तर मी त्याला मॉलिश करते आणि आंघोळ घालून घेते. बघा कसं खेळायला लागलेला आहे तो. तर इथं विहानची आंघोळ झालेली आहे, वगैरे करून घेते. तर मस्त याची आंघोळ झालेली आहे, त्याला कपडे वगैरे घालून घेते मी. आता याची आंघोळ झालेली आहे, तयार वगैरे होऊन बसला आहे आता. आता हा थोडा वेळ खेळतो, मग मी त्याला काहीतरी खायला देते मी. आता इथं हा गाडी चालवते बघा. साडे अकरा झालेले आहेत आणि आता इथं विहानला मी एक फ्रूट भरवते. घरी जे कोणतेही फ्रूट असेल ना तर ते मी भरवण्याचा प्रयत्न करते. ॲपल असेल तर ॲपल, किंवा मग हे थोडंसं हातानेच मी मॅश करते, कारण त्याला अजून खाता येत नाही म्हणून. मग एखादं फ्रूट देण्याचा प्रयत्न करते. आता तो जवळजवळ मला वाटतं आठला त्या नाचणी सत्व खाल्लं होतं, त्याच्यामध्ये तो दूध वगैरे पितो जशी त्याला भूक लागेल तशी. त्याच्यानंतर मग मी आता हे कोणतं पण एखादं फ्रूट देण्याचा प्रयत्न करते.
स्टार्टिंगला नखरे करेल आणि नंतर मग खातो बरोबर. कोण आहे ते? दद्दा दद्दा बोल. दद्दा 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 दद्दा. आणि कसं जोपर्यंत ह्यांचं काही आवरत नाही तोपर्यंत स्वतःला पण काय आवरता येत नाही, बाकीची कामं वगैरे. तर अगोदर सगळं ह्यांचं आवरून घ्यावं लागतं, मग आपलं. विठ्ठल विठ्ठल करा की हां, विठ्ठल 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 विठ्ठल. बाय बाय नको, विठ्ठल विठ्ठल फक्त कर. बाय बाय नको रे पिल्लू, विठ्ठल विठ्ठल करा. हां. <laughs> विहानने हाफ बनाना खाल्लेला आहे आणि आता तो खेळायला लागलाय. तर लहान मुलांचं कसं रू एक फिक्स नसतं, म्हणजे कधी ते लवकर उठतात, कधी वेळानं उठतात, कधी रडतात, कधी खेळतात. तर असं त्यांच्या डिपेंड त्या ह्याच्यावर सगळं डिपेंड असतं. तर जे आजचं म्हणजे काय रुटीन असेल ते मी तुमच्यासोबत आज त्याचं शेअर करत आहे. <laughs> आणि आता तो खेळायला लागलाय तर मला खालती ओढतोय माझा ड्रेस. <laughs> आणि त्याला असं म्हणजे त्याची जास्त अशी किरकिर नसते, तो स्वतःमध्येच खेळत असतो. आणि थोडं मध्ये क कंटाळा आला की तो माझ्याजवळ येतो मला घे म्हणून, मग आम्ही थोडंसं मग घेतलं त्याच्याबरोबर खेळलं की परत तो छान आपला खेळायला लागतो. तर असं जास्त आता इथं हा टेबलला पकडून चढण्यासाठी आणि उचकवायला खूप लागतं हा त्याला. त्याची त्या थैलीमध्ये सगळी खेळणी ठेवलेली आहेत, तर ते काढून सगळी दिवसभर बघत असतो, जे लागेल ते घेत असतो मग. <laughs> बब्बू हम्म. चल आपण बॉलने खेळू, चल चल बॉलने खेळू. कुठं आहे बॉल तुझा? कुठं आहे बॉल? कुठे टाकलं तू बॉल? हां, बॉल शोधतोय का? कुठं आहे बॉल तुझा? कुठं आहे बॉल? घे बरं बॉल. कुठे टाकला तू बॉल? कुठं आहे बॉल तुझा? घे बरं बॉल, घे ना. कुठं आहे बॉल? दिसत नाही आहे का? तो आता बॉल शोधतोय. मी बॉल म्हटली ना त्यामुळे. हां घेऊन ये बॉल, आपण दोघं बॉलने खेळू. घेऊन ये ना. तिथं नाही.
आणि हा दुपारसाठी विहानला मी खिचडी भात बनवलेला आहे. ह्याची रेसिपी ऑलरेडी मी शेअर केली आहे. अगदी साधा सिंपल इथं असतो बनवलेला. तर मी काय करते, हा वाटीनं मॅश करून त्याला भरवते. आता तो दुपारी बराच वेळ झोपला, आता उठला आहे. तर उठल्यानंतर थोडा वेळ खेळल्यानंतर त्याला बरोबर भूक लागते, म्हणून मी हा बनवलेला आहे. आणि इथे हे पाहू शकता, मी असं हे बारीक करून घेतलेलं आहे वाटीनं, तर हे असं होतं. <laughs> आणि मी आणि हे असं मम खातो तो दुपारचं. थोडीशी चव खायला त्याला स्टार्टिंगचा घास असा करतो, नंतरचा बरोबर खात होतो. हे विहान, आणि आता लायटर घेऊन खेळतोय. छान आहे का मम्मा? कसं आहे? छान आहे. <laughs> छान आहे का? घे. काही विहानची खेळणी सगळी पगळलेली आहेत. जी काय आवडेल त्याच्याबरोबर थोडा थोडा वेळ खेळतो आणि मग कंटाळा आला की परत माझ्याकडे येतो घे म्हणून. ए विहान बाबू, आता तो स्वतः प्रत्येक खेळणं थोडा थोडा वेळ घेतो, खेळतो, मग कंटाळा आला की ते टाकतो आणि दुसरं घेतो. असं हा दिवसभर याचं चालू असतं. आणि हा हे बघा, सगळ्यात खुश जो तेव्हा होतो जेव्हा त्याचे डॅडी ऑफिसवरून येतात तेव्हा. आता पाठी पाठी जाईल की त्यांना घ्या म्हणून.
नका भिजवू. हं?
नको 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 माझ्याकडे नको नको.
आणि पूर्ण दिवसामध्ये विहान कधी खुश होतो, त्याचे डॅडी ऑफिसवरून आले ना की तो खूप खुश होतोय. तर आता आपण बघूया, नुसतं डॅडींकडे असतं त्याचं लक्ष. आणि तो आता मस्तपैकी त्याचं जेवण झालेलं आहे. तो आता मस्त त्याला तांदळाचं पिट्टी म्हणजे तांदळाचं सेरेलॅक मी आता भरवते. तर असा काय असा नॉर्मल त्याचा दिवस असतो जेव्हा काही आम्ही म्हणजे असं घरीच असतो तेव्हा, आणि जेव्हा कुठं बाहेरच असतं तेव्हा सगळं त्याचं रुटीन चेंज होतं. तर माझंही असं जेवण वगैरे सगळं बनवून आवरलेलं आहे. म्हटलं विहान जोपर्यंत डॅडू बरोबर मस्ती करतोय तोपर्यंत माझं सगळं जेवण वगैरे मी सगळं आवरून घेते. आणि तर I hope तुम्हाला माझे ब्लॉग जर आवडत असतील तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
कुठे?
Thank you.